savitri jindal OP Jindal ग्रुपच्या चेअरपर्सन, देशातील सर्वात श्रीमंत महिला म्हणून त्यांची ओळख आहे. देशातील सर्वात श्रीमंतांच्या यादीतील चौथ्या क्रमांकाचं स्थान बाळगून असलेल्या सावित्री जिंदाल राजकारणात देखील मागे नाहीयेत. त्यांचे पती ओमप्रकाश जिंदाल हरियाणा सरकारमध्ये मंत्री राहिलेत. सावित्री जिंदाल या स्वतः हरियाणा सरकारमध्ये मंत्री देखील राहिल्यात. त्यांचे चिरंजीव नवीन जिंदाल हे 3 टर्म खासदार आहेत. हरियाणात जिंदाल यांचा मोठा दबदबा आहे. त्या हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी त्यांच्या होम ग्राउंड हिसारमधून तयारी करत होत्या. भाजपने त्यांना उमेदवारी देण्याचं ठरवलं होतं, पण ऐनवेळी उमेदवारांच्या यादीमध्ये सावित्री जिंदाल यांचं नाव नसल्याचं आढळून आलं. त्यांच्याऐवजी भाजपने जिंदाल यांच्याऐवजी डॉक्टर कमल गुप्ता, ज्यांनी जिंदाल यांचा 2019च्या निवडणुकीमध्ये पराभव केलेला, त्यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे सावित्री जिंदाल यांनीही बंड केलंय. भाजपकडून तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी हिसारमधनं अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याची घोषणा केली. आता त्यांचा सामना हा थेट भाजपच्या उमेदवाराशी होणार आहे. प्रश्न हा पडतो की एवढा दबदबा असणाऱ्या आणि देशातील सर्वात श्रीमंत असणाऱ्या सावित्री जिंदाल, ज्या एक पक्ष काढण्याची ताकद बाळगून आहेत, त्या महिलेला भाजपने हरियाणामध्ये तिकीट का नाकारलं? नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagav batti. तर सावित्री जिंदाल यांचे पती ओम प्रकाश जिंदाल हे मोठे व्यावसायिक होते. ते जिंदाल ग्रुपचे संस्थापक होते. त्यांनी कोलकात्यामध्ये पहिला पाईप कारखाना सुरू केला होता. टाटा आणि कलिंगानंतरचा हा भारतातला तिसरा कारखाना होता. त्यानंतर त्यांनी हिसारला येऊन बकेट बनवण्याचा तसंच जिंदाल स्ट्रिप्स लिमिटेड कारखाना काढला. आजच्या काळात जिंदाल ग्रुपची स्टील, पॉवर, इन्फ्रास्ट्रक्चर आणि सिमेंटमध्ये देश विदेशांमध्ये गुंतवणूक आहे. ओम प्रकाश जिंदाल राजकारणामध्ये देखील सक्रिय होते. एकेकाळी हरियाणाच्या हिसार विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार होते. हरियाणा सरकारमध्ये ते मंत्री देखील होते. ओमप्रकाश जिंदाल यांच्यासोबत सावित्री यांचं लग्न झालं तेव्हा सावित्री यांचं वय 15 इतकं होतं. ओपी जिंदाल यांचं हे दुसरं लग्न होतं. ओपी जिंदाल यांना पहिली पत्नी विद्या देवी यांच्यापासून 6 मुली आहेत. नवीन जिंदाल हे सावित्री जिंदाल यांचे चिरंजीव असून नवीनला आणखी 3 बहिणी आहेत. सावित्री देवींनी लहान वयातच पती आणि स्वतःच्या 4 मुलांसह 6 मुलांचं संगोपन केलंय. म्हणजेच सावित्री जिंदाल यांना एकूण 9 मुलं आहेत. पण सावित्री जिंदाल 55 वर्षांच्या असताना म्हणजेच 2005 मध्ये त्यांचे पती ओमप्रकाश जिंदाल यांचं अपघाती निधन झालं. तेव्हापासून सावित्री यांनी पतीचा व्यवसाय देखील सांभाळला, सोबतच राजकारणात देखील हात आजमावला. पतीच्या निधनानंतर सावित्री जिंदाल यांनी 2005 मध्ये हिसारमधून पोटनिवडणूक लढवली आणि जिंकून राजकारणात प्रवेश केला. सलग 2 विधानसभेच्या निवडणुका जिंकल्यानंतर सावित्री जिंदाल या हरियाणाच्या मंत्रिमंडळात मंत्री देखील झाल्या होत्या. परंतु 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला. परिणामी 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्या निवडणुकीपासून लांबच राहिल्या. त्यानंतर अगदी 5च महिन्यांपूर्वी त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांचे चिरंजीव म्हणजेच नवीन जिंदाल हे काँग्रेसकडनं 2 वेळा खासदार होते. 2024 ची लोकसभा त्यांनी भाजपच्या तिकिटावरती लढवली आणि खासदार म्हणून निवडून देखील आले. राजकीय दृष्ट्या ताकदवान असलेल्या सावित्री जिंदाल या आर्थिक दृष्ट्या देखील सर्वात ताकदवान महिला आहेत. आज जिंदाल ग्रुपच्या अध्यक्षा सावित्री जिंदाल या देशातील चौथ्या क्रमांकाच्या श्रीमंत व्यक्ती आहेत. याशिवाय त्या देशातील सर्वात श्रीमंत महिला देखील आहेत. आजच्या घडीला त्या 2.77 लाख कोटी रुपयांच्या मालकीण आहेत. 2023 मध्ये सावित्री जिंदाल यांनी देशातील सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी आणि गौतम अदानींना मागं टाकलं होतं. त्यामुळे त्या चर्चेत देखील आल्या होत्या. त्यानंतर त्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती काहीच महिन्यांपूर्वी भाजपमध्ये दाखल झाल्या, पण आता विधानसभेच्या तोंडावर भाजप सोडण्याच्या तयारीत दिसत आहेत आणि त्याचं कारण म्हणजे भाजपने त्यांचं विधानसभेचं तिकीट कापलंय. आता एवढी श्रीमंत बाई जो एक पक्ष काढण्याची ताकद बाळगून आहे, त्या महिलेला भाजप पक्षाने हरियाणा तिकीट का नाकारलं असा प्रश्न पडतो. तर अलीकडे जाहीर झालेल्या भाजपच्या यादीमध्ये हिसार मतदारसंघातनं सावित्री जिंदाल यांचं नावच नाहीये. हे जेव्हा त्यांच्या समर्थकांना कळलं तेव्हा त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवणाऱ्या सावित्री जिंदाल अशा घोषणा दिल्या. असंही कळतंय की भाजपने सावित्री जिंदाल यांच्याऐवजी डॉक्टर कमल गुप्ता, ज्यांनी त्यांचा म्हणजे सावित्री जिंदाल यांचा 2019 मध्ये पराभव केलेला, त्यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. सध्या डॉक्टर गुप्ता हे राज्य सरकारमध्ये आरोग्य मंत्री आहेत. 2 सप्टेंबरला जेव्हा अंतिम यादी तयार करण्यात आली होती त्यामध्ये सावित्री जिंदाल यांचं नाव होतं, पण त्यात गुप्ता यांचं नाव नव्हतं. पण तिकीट रद्द झाल्याच्या याच बातम्यादरम्यान पुन्हा एक यादी आली, त्यात जिंदाल यांचं नाव खोडलं गेलं आणि त्यात गुप्ता यांचं नाव ऍड करण्यात आलं. पण राज्यात ताकदवान असलेल्या महिलेला भाजपने नेमकी का उमेदवारी नाकारली असा प्रश्न समोर केला जातोय. याचं उत्तर म्हणजे एक तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत सावित्री जिंदाल यांचा पराभव आरोग्यमंत्री असलेले डॉक्टर कमल गुप्ता यांनी केलेला. जिंदाल यांच्यासारख्या बलवान विरोधकाला पराभूत करून हिसारची जी जागा आहे ती भाजपला मिळवून देणाऱ्या कमल गुप्ता यांना डावलणं हे भाजपला राजकीय दृष्ट्या योग्य वाटत नाही. त्यातही 5च महिन्यांपूर्वी जिंदाल कुटुंबीय भाजपमध्ये दाखल झाले. विद्यमान आमदार मंत्री असलेल्या नेत्याला डावलून निवडणुकीच्या तोंडावर पक्षप्रवेश करणाऱ्यांना उमेदवारी दिली तर पक्षात चुकीचा मेसेज जाऊ शकतो असाही विचार भाजपने केला असावा. त्यातही डॉक्टर गुप्ता हे संघाशी संबंधित नेते आहेत. RSSचे ते जुने प्रचारक आहेत, तसंच अखिल भारतीय स्तरावरती ते सेवा देत आलेत. त्यांना तिकीट मिळवून देण्यासाठी मनोहरलाल खट्टर यांनी केंद्रात देखील लॉबिंग केलेलं आहे. यात संघाशी संबंधित असल्याचा फायदा गुप्ता यांना झाल्याचा दिसतोय. जर त्यांना डावललं असतं तर भाजपला पक्षाचे कोर कार्यकर्ते तसंच संघाची नाराजी ओढवून घ्यावी लागली असती आणि त्यामुळे अखेर डॉक्टर कमल गुप्ता यांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे सावित्री जिंदाल यांनी देखील अपक्ष निवडणूक लढवण्याचा आता निर्णय घेतलाय. डॉक्टर कमल गुप्ता आणि सावित्री जिंदाल हे 2014च्या निवडणुकीच्या मैदानात देखील एकमेकांच्या विरोधात होते. सावित्री जिंदाल यांनी काँग्रेसकडनं तर कमल गुप्ता यांनी भाजपकडून निवडणूक लढवली होती. आता जिंदाल अपक्ष तर गुप्ता हे भाजप पक्षाकडनं एकमेकांसमोर पुन्हा एकदा मैदानात असतील. यांच्या व्यतिरिक्त काँग्रेस, INLD आणि JJP पक्षाचे उमेदवार देखील रिंगणात असतील. मात्र सावित्री जिंदाल यांची मुख्य लढत ही भाजप पक्षाच्या उमेदवारासोबत असणार आहे हे आता पक्क आहे.
आर्थिक ताकदीबरोबरच सावित्री जिंदाल राजकीय दृष्ट्या देखील ताकदवान आहेत. जिंदाल कुटुंब हे 1991 पासून हिसार या विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवत आलेले आहे. राजकारणासोबतच जिंदाल कुटुंबाने हिसारमध्ये शाळा, रुग्णालय अशी सामाजिक कार्य तसंच हिसार इथल्या जिंदाल इंडस्ट्रीजमध्ये अनेक स्थानिक लोकांना नोकऱ्या देण्यात आलेल्या आहेत. त्याचा देखील फायदा जिंदाल कुटुंबियांना निवडणुकीच्या प्रचारामध्ये होऊ शकतो. बाकी जिंदाल घराण्याचा मूळ मतदार जो पुन्हा जिंदाल यांच्याकडे जाऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे डॉक्टर कमल गुप्ता जे मंत्री राहिले होते, पण हिसारमध्ये त्यांच्या विरोधात नाराजी होती. त्यांच्या याच नाराजीचा फायदा सावित्री जिंदाल यांना होऊ शकतो. थोडक्यात देशातील चौथी श्रीमंत व्यक्ती आणि सर्वाधिक श्रीमंत महिला सावित्री जिंदाल या भाजपला कडवी टक्कर देणार असंच दिसतंय. तुम्हाला काय वाटतं हरियाणाच्या राजकारणाबद्दल? तुमचं मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी lagav batti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.